सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने फोर्टावर तावडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आज रूट मार्च घेण्यात आलेला आहे त्या रूट मार्चमध्ये दहा अधिकारी त्याच्यामध्ये प्रोबेशनरी पी एस आय पण आहेत सी पी विभाग एक कोमन्स आहेत आणि पोलिस स्टेशनचे ए पी आय खंडागळेस आहेत आणि शंभर कर्मचारी हजर आहेत तसेच होमगार्ड एकशे चाळीस हजर आहेत यामध्ये एकच संदेश द्यायचा आहे की सर्व दृष्टीने आम्ही इलेक्शन साठी सज्ज आहोत तत्पर आहोत कुठलीही अनुचित प्रकार होणार नाही आणि जर झाला तर ते निपटून काढण्याची आमची तयारी आहे मतदारांना आवाहन आहे की आपण निर्भयपणे निपक्षपातीपणे जे आपले आहे त्याप्रमाणेच मतदान करावे कुठल्याही दबावाला बरी करू नका जर काही तसं असेल तर आम्हाला तात्काळ कळवा त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करण्यासाठी अधिकाऱ्यांनी <laughs> बाहेरचे अधिकारी आमच्या पोलीस स्टेशनला पौतरतावडी पोलीस स्टेशनला दहा प्रोबेशनरी पी एस आय दिलेले आहेत एक पी आय दिलेले आहेत आणि एस एक दिलेले आहेत Sapa zelan ya dikja Wan sepa zelan ya